सुटला गाडी क्रमांक 55 सुटला या मैदानातला आणि 55 मध्ये एकूण 9 गाड्या पळतात. 9 नाहीत, 9 मधल्या 2 गाड्या नाहीत, 7च गाड्या पळतायत. 7 जणांच्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारणार, राजा का बाजा? घ्या निकाला घ्या. गाडी क्रमांक 55चा निकाल, 55चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी बेराय माता प्रसन्न जयसिंग जगदाळे पाटील पिंगळी बुद्रुक यांचा स्वामी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. बोलाई माला प्रसन्न जयसिंग जगदाळे पाटील पिंगळी बुद्रुकरांचा या ठिकाणी उजवीला पाहिला स्वामी आणि डावीला पाहिला तेजा. कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगावकरांचा तेजा. सुंदर गाडी सेमीला पात्र.
वळला या मैदानातला 56 वळला. 56 मध्ये एकला सिद्धिविनायक प्रसन्न काटकरवाडी पंडित शेठ मोत्रा म्हात्रे गोलवली मनोज शेठ भंडार म्हात्रे गोलवली हरण्या ग्रुप काटे मान्यवली.